शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गणेशनगर परिसरात 3 ते 4 दिवसातून एकदा पाणी येतं. पाणी कमी दाबाने येत असल्याचं निवेदन माजी नगरसेवक आणि भागातल्या नागरिकांनी महापालिकेला दिलं होतं, पण तरीसुद्धा याची कारवाई झाली नाही. आज भागातल्या संतप्त नागरिकांनी आयुक्तांना जाब विचारण्यासाठी ते गेले असता आयुक्तांच्या केबिन बाहेर सुरक्षा रक्षकांनी अडवल्यामुळं त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण होतं. इचलकरंजी शहर हे कष्टकऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कामगार वस्ती जास्त आहे. पण इचलकरंजी महानगरपालिकेकडून सुखसुविधा वेळेवर दिल्या जात नाहीत. यामध्ये पाणी, गटारी, रस्ते वेळेवर होत नाहीत. शहरातल्या गणेशनगर परिसरात 3 ते 4 दिवसातून एकदा पाणी येतं, ते सुद्धा कमी दाबानं येतं. माजी नगरसेवक राजू खोत यांनी काही दिवसांपूर्वी आयुक्तांना निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन सुद्धा याकडं दुर्लक्ष केल्यानं आज पुन्हा गणेशनगर परिसरातील माजी नगरसेवक राजू खोत यांच्या मार्गदर्शनाखाली संतप्त नागरिकांनी आयुक्तांकडे विचारणा केली. त्यावेळी आयुक्तांच्या केबिन बाहेर असलेल्या सिक्युरिटी गार्डनं सर्वांना अडवलं. नंतर तणावाचं वातावरण बनलं. त्याच ठिकाणी आंदोलकांनी ठिय्या आंदोलन सुरू करून घोषणाबाजी केली. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी भागातली पाईपलाईन बदलली जाईल आणि पाणी व्यवस्थित दिलं जाईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. सुमारे 1 तासाच्या आंदोलनानंतर आंदोलकांनी माघार घेतली आणि गणेशनगर परिसरामध्ये पाणी लवकरात लवकर वेळेवर येईल या आश्वासनावर आंदोलक माघारी फिरले. पण आयुक्तांच्या केबिन बाहेर हे आंदोलन झाल्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. यावेळी गणेशनगर परिसरातले माजी नगरसेवक राजू खोत यांच्यासह पदाधिकारी आणि भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.